तर ह्या परिसरात पाण्याचा प्रश्न आहे किंवा बंधारे आहेत किंवा इतर साहेबांकडे काल पण अनेक गावकऱ्यांची मागणी होती, सरकारचं याकडे दुर्लक्ष होतं असं वाटतंय का?
मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून बारामतीमध्ये काम करतोय, त्याच्यावर मी काय कसं बोलणार?
खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवारांचा कालपासून दुष्काळी दौरा सुरू आहे आणि आज बारामती तालुक्यातील शिरसोफळ येथे ते दुष्काळ दौऱ्याच्या पाहणी आणि गावकऱ्यांशी चर्चा करण्यासाठी येणार आहेत आणि विविध समस्यावर. yugendra pawar ही या ठिकाणी पोहोचलेले आहेत. दादा, खरं तर आज दुष्काळी दौरा सुरू आहे, तुम्ही पण आज या दुष्काळी दौऱ्यामध्ये सहभागी झालात. खरं तर या ठिकाणचं गेल्या अनेक दिवसापासून पावसाने उशीर दिला किंवा दुष्काळाकडे सरकारचं लक्ष नाही, कशा प्रकारे सगळं पाहता?
काय आहे, खरं तर हा दुष्काळ दौरा साहेबांचा खूप पूर्वी ठरलेला. बारामतीमध्ये आणि सगळ्या परिसरात दुष्काळ ह्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणात होता. त्याच्यामुळं खरं तर साहेब इलेक्शन झाल्या झाल्या ते इथं आले, सगळीकडे ते फिरतायत. आज आम्ही इथं बारामतीमध्ये आहोत, पण ते दौंड, पुरंदर, इंदापूर सगळीकडे ते फिरतायत. आज ते इथं बारामतीमध्ये आलेत. पण साहेबांचं आणि पावसाचं हे नातं हे वेगळं अख्ख्या महाराष्ट्राने बघितलंय. आम्ही आलोय खरं दुष्काळ दौऱ्यासाठी, पण जसे साहेब बारामतीमध्ये आले असा इथं पाऊस पडायला लागलाय की हे आम्हाला सगळ्यांना बघून खूप आनंद होतो. आणि अजून तो आम्हाला चांगला एक विश्वास बसतो की साहेबांचं आणि पावसाचं एक नातं आहे बाबा चांगलं.
खरं तर ह्या परिसरात पाण्याचा प्रश्न आहे किंवा बंधारे आहेत किंवा इतर साहेबांकडे काल पण अनेक गावकऱ्यांची मागणी होती, सरकारचं याकडे दुर्लक्ष होतं असं वाटतंय का?
नाही, सरकारचं दुर्लक्ष का काय होतंय का काय त्याच्यावर मी काय बोलू शकणार नाही. पण इथं जे काय अडचणी आहेत त्या आपण आपल्या पद्धतीने त्याच्यावर काही ना काहीतरी तोडगा आपण काढायचा प्रयत्न करतो. आता इथं मागे एक बंधारा आहे, तिथं आपण शरयू फाउंडेशननी 3-3.5 किलोमीटरचं आपण ओढाखोळीकरण केलंय, ज्याच्यामुळं पाणी आता इथं कोटी लिटरमध्ये आता साठवायला सुरू झालंय. मग आपण जे काय आपल्या लेवलवर आपण करू शकतो ते आपण करू शकतो. दुष्काळात आपण टँकर लावले किंवा लोकांना पाण्याच्या आपण टाकीसाठी ओढा फक्त इथंच नाही, बऱ्याच ठिकाणी आपण ते केलं. त्याच्यामुळं सगळ्या दुष्काळी भागात
खरं तर सरकार लोकसभेच्या निवडणुकीमध्ये व्यर्थ होतं, त्यामुळे ह्या सगळ्या दुष्काळ दौऱ्याकडे सरकारने लक्ष दिलं नाही, राज्यातच ती परिस्थिती होती.
असेल बाबा, मला माहिती नाही, एखाद्या वेळेस इलेक्शन्स असतील त्याच्यामुळे जास्त त्यांना तिथं लक्ष देता येत नसेल, काय सांगता येत नाही, पण दुर्लक्ष झालं हे नक्की.
दुर्लक्ष झालंय नक्की. साहेब म्हटले की आता 4 महिन्यांनी विधानसभा आहेत, सरकार किती लक्ष देईल माहीत नाही, मात्र आम्हाला राज्यामध्ये सत्ता आणायची आहे, त्यामुळे सगळं आता सगळ्यांनी साथ दिली पाहिजे लोकसभेच्या निकालानंतर.
काय आता लोकसभेच्या निकालानंतर तुम्हाला दिसलं असेल की लोकांचा कल कुणाच्या बाजूने आहे आणि सगळ्या आमदार साहेबांना सोडून गेले तरी त्यांचा 80% स्ट्राईक रेट आहे. त्यांनी 8 खासदार निवडून आणले 10पैकी. आपले दुसरे 2 खासदार थोडक्यात गेले, ते पिपाणी तुतारी त्या सगळ्या गडबडीमुळं ते आपले 2 सीट गेले, ते पण नाहीतर आले असते.
बारामतीमध्ये युगेंद्र दादांचं नाव चर्चेत आहे विधानसभेसाठी, तुम्ही कसं बघताय?
काय कार्यकर्ते ते उत्साहित असतात. आम्ही सगळ्यांनी खूप कष्ट घेतले, खूप आम्ही कामं केली आणि मी इथं फिरत आलो आहे, मी इथं काम करत आलो आहे. त्यांची इच्छा असेल, पण अजून आम्ही तर त्याच्यावर काही विचार केलेला नाही.
तुमची इच्छा आहे लोक विधानसभेत जायची?
अजून मी विचार केला नाही आहे, तो माझा निर्णय नाही आहे. साहेब ठरवतील, पाटील साहेब आहेत, पक्ष आहे, कार्यकर्ते आहेत, सुप्रियाताई आहेत, माझ्यापेक्षा खूप जास्त मोठे वरिष्ठ लोक आहेत, ते सगळे हे बसून ठरवतील.
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रदेशाध्यक्ष बदलावून पण चर्चा सुरू आहे. रोहित दादांचं खरं तर 2-3 दिवस झालं जयंत पाटलांसमोरचे वेगवेगळी वक्तव्य येत आहेत, कसं बघता तुम्ही, बदललं पाहिजे किंवा आता जे यश मिळाले त्याच्याकडे?
नाही, ते मी अजून बघितलं नाही आहे. कुठंतरी ते माझ्या वाचण्यात आलं, पण अजून ते मी डिटेलमध्ये ते बघितलं नाही आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर बोलणं आता हे काही योग्य राहणार नाही.
एकूणच उद्धव ठाकरेंचं 4 महिन्यानंतर महाराष्ट्राचं नेतृत्व करावं, सत्ता आली तर विधानसभेमध्ये, अशी एक मागणी होती, तुम्हाला काय वाटतं?
काय काय काय
उद्धव ठाकरेंची समजा सत्ता आली महाविकास आघाडीचं तर उद्धव ठाकरेंनी नेतृत्व करावं राज्यामध्ये, अशी एक मागणी होते, कसं प्रकारे बघता तुम्ही याच्याकडे?
नाही, आता काय ते सगळे ठरवतील. शेवटी उद्धव ठाकरे साहेबांनी कोरोनाच्या काळात खूप चांगलं काम केलं आहे. पवार साहेबांचा पण त्यांना आशीर्वाद होता, ते मुख्यमंत्री झाले, त्यांनी त्यांचं कर्तृत्व दाखवलं. पण मी काय कसं बोलणार त्याच्यावर?
करायला पाहिजे का नको नेतृत्व? समजा महाविकास आघाडी सत्ता आली तर मुख्यमंत्री म्हणून.
ते साहेब ठरवतील ना. मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून बारामतीमध्ये काम करतोय, त्याच्यावर मी काय कसं बोलणार?
तर बारामतीच्या निवडणुकीमध्ये सुनेत्राताई वहिनी आणि ताईंचं समोर समोर झाले. आता सुनेत्रा वहिनींना लोकसभा निवडणुकीसाठी राज्यसभेसाठी त्यांचं नाव चर्चेत येत आहे, काय वाटतं राज्यसभेसाठी?
काय ही चर्चा आहे, त्याच्यामुळे जर झालं तर आपण बघू, तो त्यांचा प्रश्न आहे. जर तरवर आता मी काय कसं बोलणार?
आता दुष्काळ दौऱ्याची पाहणी करणार साहेबांकडे, खरं तर तुम्हाला इथं तुम्ही काम करताय गेले काही दिवसापासून, काय मागणी साहेबांच्या माध्यमातून सरकार वर्षापासून, तर साहेबांच्या माध्यमातून सरकारकडे काय मागणी कराल, इथं काय करायला पाहिजे?
दिवसा नाही, वर्षापासून. हां, नाही, आम्ही सगळे इथं जे इथले स्थानिक आहेत, आपले सगळे इथं स्थानिक राहणारे आणि आपले कार्यकर्ते, ते साहेबांशी बोलणार आहेत. फक्त जो पाण्याचा प्रश्न आहे, चाऱ्याचा प्रश्न आहे, तो सुटावा एवढीच आमची इच्छा आहे.
नक्कीच आपण पाहतो की गेले काही महिन्यांपासून दुष्काळ आहे, त्यामुळे सरकारने चाऱ्याचा पाण्याचा प्रश्न सोडावा अशी मागणी जी आहे ती या ठिकाणी yugendra pawar यांनी केलेली आहे. Cameraman Adarsh, Sachin Jadhav, Saam TV news, Baramati, Shirsuphal.